जर तुमचे गुडघे दुखत असतील किंवा तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास सुरू झाला असेल तर हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माहितीचा डोस या यूट्यूब चॅनलवरती. आपण जाणून घेऊया गुडघेदुखीवरती काही घरगुती टिप्स. नंबर 1, प्रथम आपल्याला आपल्या आहारात बदल करणे गरजेचे आहे. आपल्या आहारात कॅल्शियम, व्हिटॅमिन डी, ओमेगा-3 असलेले पदार्थ खाणे गरजेचे आहे, जसे की दूध, दही, मच्छी, अंडी आणि बदाम. त्याचबरोबर तुम्ही 1 चमचा जवस, 1 चमचा तीळ रोज खाल्ले पाहिजे. कॅल्शियम वाढवण्यासाठी रोज रात्री गहूच्या आकाराएवढा चुना 1 ग्लास पाण्यामध्ये ठेवून सकाळी ते पाणी प्या. त्याने शरीराची हाडे मजबूत होतात व कॅल्शियमही वाढते. नंबर 2, व्यायाम आणि योगासनं. तुम्हाला सोपे स्ट्रेचिंग योगासनं नियमित करणे गरजेचे आहे. योगासनामध्ये तुम्ही वज्रासन, ताडासन, त्रिकोणासन करू शकता. त्यामुळे गुडघ्यांभोवतालचे स्नायू मजबूत होतात. नंबर 3, बर्फाने शेक. बर्फाचे तुकडे कपड्यात गुंडाळून गुडघ्यावर 10 मिनिटे ठेवा. त्यामुळे सूज आणि वेदना कमी होण्यास मदत होते. नंबर 4, लिंबाचा रस आणि मध. तर दिवसातून 1 चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा मध एकत्र करून दिवसातून दोनदा घ्या. त्यामुळे शरीरातील सूज कमी करण्यास मदत होते. नंबर 5, नारळाच्या किंवा तिळाच्या तेलाने मॉलिश. रोज थोडेसे कोमट नारळाचे किंवा तिळाचे तेल घ्या. गुडघ्यांवर हलक्या हाताने 10 ते 15 मिनिटे मॉलिश करा. यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि वेदना कमी होतात. नंबर 6, मीठ व कोमट पाण्याने शेक. कोमट पाण्यात थोडे मीठ घालून त्या पाण्याने गुडघ्यांवर कपड्याने शेक द्या. हे सूज आणि स्नायूतील ताण कमी करतात. नंबर 7, हळद दूध. 1 ग्लास कोमट दुधात अर्धा चमचा हळद मिसळून झोपण्यापूर्वी प्या. हळदीमधील कर्क्युमिन हे घटक वेदना कमी करतात. तर मित्रांनो, तुमची गुडघेदुखी जुनी किंवा वाढत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे, कारण ती अर्थरायटिस किंवा इतर सांधेदुखीची लक्षणे असू शकतात. तर मित्रांनो, अशा आरोग्यविषयक नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी रहा, खुश रहा.